पहिले तर मित्रांनो जय श्रीराम, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज माझा Blog होणार आहे हनुमान जयंती व मिरवणूक. तुम्ही पाहिली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि पूर्ण Blog बघायला विसरू नका.
सियावर प्रभु रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. अरे बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय.
तर इथे मिरवणूक चालू झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर सगळं नियोजन ह्या मुलाचं होतं, तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप भारी नियोजन केलेलं आहे. तर आमच्या गावाचे सरपंच बघू शकता, अ, कसे नाचत आहे. खूप म्हणजे खूप, अ, त्यांनी पण सपोर्ट केलेला आहे ह्या, अ, जयंतीसाठी. तर मित्रांनो हा आहे अभिषेक. अभिषेक भाऊला एकी म्हणून ओळखतात आणि जयंतीला इतकी गर्दी होती मित्रांनो, अक्षरशः तुम्हाला मी सांगू शकत नाही. व्हिडिओत बघून तुम्ही समजलं असाल की किती गर्दी होती. तर मित्रांनो माझा जीवलग मित्र बघू शकता सचिन कुसरकर, डान्स कुठं डीजे मध्ये आतमध्ये करतोय. मला आतमध्ये बोलून घेतलं, मला म्हणला चल इथं नाचू आपण. आणि माझ्या मित्रांनी ह्या माकडाला इतकं अडवण केलं, इतकं अडवण केलं की शेवटी खालीच बसला. हे बघू शकता तुम्ही, खूप अडवण. मला नाचता येत नाही पण तरी पण मुलांनी उचलून घेतलं, मग नाचलो काय थोडं. तर कशी वाटली मित्रांनो जयंती? जयंती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Subscribe करायला विसरू नका. आणि पुढचा Blog उद्या पडणार आहे. धन्यवाद.